जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, भरपूर जणांच्या कमेंट आहेत आणि भरपूर जणांनी फोन देखील केलेले आहेत की आम्हाला शेळीपालन सुरुवात करायची तर किती शेळ्यापासून सुरुवात केली पाहिजे, त्यानंतर चारा लागवड किती क्षेत्रामध्ये केली पाहिजे आणि शेळीपालन परवडतं आहे का आणि सुरुवात करायची तर किती भांडवल गुंतवलं पाहिजे. तर असे भरपूर प्रश्न आहेत, तर त्याच्यावरती हा पूर्ण व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, आपलं यूट्यूबला देखील चॅनल आहे श्री स्वामी समर्थ गोट फार्म या नावाने. पूर्ण व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही यूट्यूबला जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, शेळीपालन सुरुवात करायची आणि जर व्यवसाय म्हणून सुरुवात करायची असेल तर किमान 10 शेळ्या आणि एक बोकड, म्हणजे 10 पाठी आणि एक बोकड अशी सुरुवात करा. आता मी स्वतः बिटलमध्ये करतोय, त्यामुळं मी तुम्हाला बिटलचं गणित सांगतो आणि व्हिडिओ सुरू करायच्या आधीच सांगतोय, जर ज्यांना कोणाला किमती खोट्या वाटत असतील तर त्यांनी तुमच्याकडे जर प्राणी विक्रीसाठी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. तुमचे एका दिवसामध्ये पूर्ण प्राणी खरेदी केले जातील. एखाद्याकडे 10 पाठी असतील, 5 पाठी असतील, 20 पाठी असतील तर त्यांच्या पाठी, त्यांचे काय बोकड ते खरेदी करतो मी स्वतः, कारण विक्रीची अडचण नाही. व्हिडिओ सुरू करायच्या पहिलंच मी सांगतोय, विक्रीची अडचण नाही. आज घेणारे 100 आहेत आणि विकायला म्हणजे 100 प्राणी खरेदी करायचे आहेत पण 2च प्राणी भेटत आहेत, अशी परिस्थिती आज बिटलमध्ये. मी 2019मध्ये ज्यावेळेस शेळीपालनाला सुरुवात केली त्यावेळेस जे 15,000त 12,000त पिल्लू येत होतं ते पिल्लू आज 25 ते 30 हजार रुपयाला खरेदी करावं लागतंय. तर चला, आपला जो मेन व्हिडिओचा उद्देश आहे त्याच्याकडे जाऊ. जर तुम्ही 10 पाठी आणि एक बोकड खरेदी केलं मित्रांनो तर किमान तुम्हाला 3 लाख रुपये बजेट लागणार आहे ते प्राणी खरेदी करण्यासाठी. म्हणजे एक 20-25च्या आसपास तुम्हाला एक एक पिल्लू खरेदी करावं लागणार आहे. तर मित्रांनो, तेवढं तुम्ही 1 एकरमध्ये चारा लागवड करा. तुमच्याकडे क्षेत्र कमी असेल त्यानुसार तुम्ही लागवड करा. म्हणजे 1 एकर केलंच पाहिजे असं नाही, पण किमान 1 एकर तुम्ही चारा लागवड कशामुळे पकडलं आपण, तर 1 एकरमध्ये तुमचे दुसरं उत्पन्न आणि आपण शेळीपालनचं उत्पन्न पकडू. शेळीपालन भारी का तुमचं दुसरं उत्पन्न भारी, मग त्याच्यामध्ये तुम्ही ऊस करा, कांदे करा, तुम्हाला जे पीक करायचं ते करा, ते भारी का शेळीपालन भारी हे आपण इथं बघू. तर मित्रांनो, 3 लाख रुपये बजेट तुमचं सुरुवातीला जाणार आहे. तुम्ही चारा लागवड शेळीपालन करायच्या पहिलं किमान एक 3-4 महिने आधी चाऱ्याची लागवड करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही दशरथ घासे, आता माझ्याकडे स्वतः जे चारे आहेत ते सांगतो तुम्हाला मी. माझ्याकडे सुबाबळ आहे प्रामुख्याने 1 एकरमध्ये, त्याच्यानंतर दशरथ घासे एक 5-6 गुंठे आणि मेथी घासे एक 7 ते 8 गुंठे, असं माझ्याकडं म्हणजे जवळपास 1.5 एकरच्या पुढं, 1.5 एकरच्या आसपास माझ्याकडं चारा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर चारा लागवड केली तर तुमचं वार्षिक उत्पन्न तुम्ही एका शेळीपासून तुमचे सुरुवातीचे 1 ते 1.5 वर्ष याच्यामध्ये जाणार आहे. तुमच्या ते पाठी मोठ्या व्हायला 1 वर्ष जाणार आहे, त्याच्यानंतर लागवडी झाल्या, त्याच्यानंतर 5 महिने त्यांना वेळेला जाणार आहेत. म्हणजे असे सुरुवातीचे तुम्हाला 1.5 ते 2 वर्ष शेळीपालनामधून उत्पन्न भेटणार नाही. म्हणजे कुठला पण व्हिडिओ पहा तुम्ही, प्रत्येकजण हेच सांगत असतो अनुभवातून की किमान 1000 दिवस शेळीपालनामध्ये जर तुम्ही टिकून राहिले तर तुमचं शेळीपालन सक्सेस होणार आहे. त्याच्यानंतर जर आपण त्यांचा उत्पन्न बघितलं तर एका शेळीपासून तुम्हाला 1.5 वर्षामध्ये 3 पिल्लं पकडा.
एका वेताला 2 झाली, एका वेताला 1 झालं आहे किंवा दोन्ही वेताला 2-2 पिल्लं झाले, एखादं पिल्लू काही कारणास्तव मेलं आहे किंवा एखादी शेळी गाभडली, म्हणजे हे सगळे हे पकडता तुम्ही एका शेळीपासून जर 1.5 वर्षामध्ये 3 पिल्लं भेटली तुम्हाला तर 10 शेळ्यापासून तुम्हाला 30 पिल्लं भेटणार आहेत. ॲव्हरेजली तुम्ही 20,000 रुपयाने जरी पिल्लू विक्री केलं तरी 6 लाख रुपये होणार आहेत. 6 नका पकडू, 5 लाख पकडा तुम्ही, 5 लाख रुपये तुम्हाला भेटणार आहेत. 1 एकर चारा तुम्ही गुंतवलेला आहे. शेळ्या खुराक आणि शेळ्याचा खर्च हे सगळा वर्षभर तुमचा 1.5 वर्षामध्ये 1 लाख रुपयाचा खर्च पकडला, 4 लाख रुपये तुम्हाला निव्वळ उत्पन्न 10 शेळ्या आणि 1 बोकड्याच्यापासून भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो असा कुठलाही तुमच्या शेतामध्ये पिकत नाही की 4 लाख रुपये तुम्हाला एकरमध्ये भेटते. स्वतः माझं 3 एकर 3-4 एकर क्षेत्र आहे माझं, जास्त नाही आहे, परंतु मी अजून 1 ते 1.5 लाख रुपये कधी खर्च अर्च जाता 1 लाख रुपये मी निव्वळ शेतीमधून मला भेटलेले नाही आहेत. ठीक आहे, तुमच्या भागात पाणी असेल, तुम्ही ऊस जरी पकडलं तर ॲव्हरेजली एकरमध्ये 50 टन ऊस पकडा तुम्ही. 50 टन जर ऊस पकडला, आज 3,000 म्हणलं तर 1.5 लाख होते, त्याला 50,000 रुपये खर्च असतोय, म्हणजे 1 लाख रुपये राहतात. म्हणजे तुमच्या 10 शेळ्या जर असतील, 10 शेळ्या, तर तुमच्या 3 एकर ऊसाला भारी आहेत. त्यामुळं शेळीपालन व्यवसाय हा खूप परवडतो. परवडत नाही असं नाही, परंतु ते मन लावून केलं पाहिजे. नुसत्या शेळ्या घेतल्या दिल्या सोडून झाले, गोचिडं झाल्या, पिसा शेडमध्ये रोज वेगवेगळं शिकायला आहे शेळीपालनमध्ये. असं नाही आहे की मी 4 वर्ष, मी स्वतः 6 वर्षापासून शेळीपालन करतोय म्हणजे मी खूप हुशार आहे असं नाही मित्रांनो. मला जो अनुभव आलेला आहे, मला ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत असतो आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवत असतो. आता मला पाणी कमी आहे म्हणजे तसं जर पाहिलं तर तुम्ही आता भरपूर जण माझ्या शेडवरती आले आहेत आपले फॉलोअर्स, तर त्यांनी बघितलेलं आहे पाण्याची परिस्थिती. <coughs> अक्षरशः सध्या पाऊस काळ आहे, आता ह्या वर्षी आम्हाला पाऊस कमी आहे. आत्ता सध्या 2 तासापेक्षा जास्त माझी मोटर चालत नाही. <coughs> त्यामुळं मी 1 एकरमध्ये सुबाबळ केली आहे, जेणेकरून तो चारा कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त चारा निघन. <coughs> बाकी आपण तुरीच्या भुसाचा स्टॉक करून ठेवत असतो. वाळा चारा हा शेळीपालनामध्ये पाहिजेच. <coughs> तर मित्रांनो 10 शेळ्या आणि 1 बोकड जर केला तुम्ही तर त्याच्यासाठी शेडला खर्च करू नका. जे तुमच्याकडं आहे, ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही आहे त्यांना फक्त ऊन वारा पाऊस याच्यापासून निवारा होईल ह्या पद्धतीने करा. भरपूर जण माझ्या शेडवरती येतात सध्या, तर शेडचं जे बघत असतात, शेडमध्ये जो आता खर्च केला आहे आपण, खाली विटा टाकल्या शेळ्यांना, कंपार्टमेंट बनवलेत, वेगवेगळ्या दावणी टाकल्यात नवीन, त्याच्यानंतर लाईट फिटिंग झाली, CCTV camera झाला, हे शेडमध्ये फॅन बसवलेत, पाठीमागं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील फॅन, 7 फॅन आहेत. तर ह्या गोष्टी पाहून काही जण म्हणतात नाही असं करायला पाहिजे, तर हे करू नका. मी आज शेडवरती 3 लाख रुपये खर्च केलेला आहे, परंतु मी माझ्या शेळी पालनामध्ये आज 6 वर्ष झालेले आहेत. स्वतः माझं वार्षिक उत्पन्न जरी पकडलं तर 10 लाख रुपयाच्या पुढे आहे सध्या. त्यामुळं मी हा खर्च आत्ता केलेला आहे. तर शेडवरती खर्च करू नका, प्राण्यावरती खर्च करा, चाऱ्याचं नियोजन करा.
तुमच्याकडे जर पाणी व्यवस्थित असेल आणि तुम्हाला क्षेत्र कमी असेल तर तुम्ही अर्धा एकरमध्ये देखील 10 शेळ्यांचं नियोजन एकदम बेस्टपैकी करू शकतात. त्याच्यामध्ये दशरथ घास, मेथी घास, मार्वेल गवत आणि साईडने तुती म्हणा किंवा सुबाबळ हे साईडने लावू शकता तुम्ही बांधाने वगैरे. तर अशा पद्धतीने तुम्ही शेळीपालनाचं जर नियोजन केलं आणि जे लसीकरण असतात, जे शेळ्यांचे आजार असतात, ते वेळोवेळी याचे डॉक्टरच्या संपर्कात राहा. त्याच्यानंतर जर तुम्ही जे काय तुमचे मार्गदर्शक असतील शेळीपालनामध्ये त्यांना कॉन्टॅक्ट करत राहा, त्यांच्या संपर्कात राहा. एकदा कॉल नाही उचलला तर परत करा, नाहीच कॉल उचलला तर व्हॉट्सअपला मेसेज करा. कारण काय असतं, आता मला देखील भरपूर जणांचे कॉल येतात मित्रांनो, परंतु तुम्ही सांगा आज दिवसभरात जर 400, 500, 300 कॉल होत असतील तर मला माझं काम सोडून एवढे कॉल घेणं होत नाही. आज 10मधले 5 कॉल तरी मी घेतो आहे, 5 कॉल राहून जातात. आणि काय होतं आहे, बऱ्याच जणांची अपेक्षा असते मिस कॉल बघितल्यावर नंतर तरी रिटर्न कॉल केला पाहिजे. तर मित्रांनो तोपर्यंत 50-100 मिस कॉल पडलेले असतात, त्यामुळं कॉल करणं होत नाही रिटर्न. तर ह्या गोष्टी पण आहेत, त्यामुळं डॉक्टरच्या संपर्कात राहा व्यवस्थित. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन सुरुवात केली कमी खर्चामध्ये तर नक्कीच शेळीपालनामध्ये एक तुम्ही चांगलं करिअर करू शकतात. <clears throat> Video जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.